शहरातल्या दोन खाजगी शिक्षण संस्थेने शिक्षिका सुरेखा नांद्रे उर्फ सुरेखा ठाकरे यांना पदावरून कमी केले होते. संस्थाचालकांच्या अन्यायकारक निर्णयाविरोधात गेल्या अठरा वर्षापासून अन्यायग्रस्त शिक्षिका जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा उंबरठा झिजवत आहे. परंतु अद्यापपर्यंत संबंधित शिक्षिकेला कुठलाच न्याय मिळाला नसल्याने संतप्त झालेल्या अन्यायग्रस्त शिक्षिका सुरेखा नांद्रे यांनी जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या प्राथमिक शिक्षण शिक्षणाधिकाऱ्यांच्या दालनात जात अन्यायाबाबत जाब विचारला आहे. न्याय न मिळाल्यास सव्वीस जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा देखील संबंधित शिक्षिकेने दिला आहे. यावेळी अन्याय झालेल्या शिक्षिकेने अन्यायाचा पाढा वाचताना त्यांना चांगलेच अश्रू अनावर झाले होते. झालेल्या अन्यायाच्या बाबत सुरेखा नांद्रे उर्फ सुरेखा ठाकरे यांनी न्यायालयात देखील धाव घेतली होती. न्यायालयाने देखील संबंधित शिक्षिकेच्या बाजूने निकाल देत समायोजन करण्याचे आदेश दिले होते. तत्कालीन शिक्षण मंत्री यांनी देखील शिक्षण विभागाला संबंधित शिक्षिकेला रुजू करण्याचे आदेश दिले होते. शिक्षण उपसंचालकांसह शिक्षणाधिकाऱ्यांनी देखील संबंधित संस्थाचालकाला अन्यायग्रस्त शिक्षिकेचे सम- समायोजन करण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्यापपर्यंत देखील संबंधित संस्थाचालकाने अन्यायग्रस्त शिक्षिकेला रुजू करून घेतले नाही. शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशाला देखील संबंधित संस्थाचालक जुमानत नसल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे या मुजोर संस्थाचालकावर शिक्षण विभागाचे काहीच नियंत्रण नाही का, असा संतप्त सवाल शिक्षिका सुरेखा नांद्रे उर्फ सुरेखा ठाकरे यांनी उपस्थित करत न्याय न मिळाल्यास सव्वीस जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
सर, मी सुरेखा बिला ठाकरे, सौ सुरेखा अशोक नांद्रे, गेल्या अठरा ते एकोणीस वर्षापासून संस्थाचालकांनी या भारताची भविष्यकाळ घडवणाऱ्या शिक्षिकेला बेकायदेशीर कमी केलं. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले. कोर्टाने माझी निर्दोष मुक्तता केले असताना सं पब्लिक एज्युकेशन प्राथमिक शाळेने मला बेकायदेशीर कमी करत केले. माझी न्यायप्रविष्ट बाब चालू असताना, सदर न्यायप्रविष्ट बाब चालू असताना संस्था चालकांनी राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था संजय भामरे यांना संस्था हस्तांतर केली. शाळा न्यायाधिकरण नाशिक कोर्ट यांना नोटिसा बजावल्या. त्याच्यानंतर मला डेप्युटी डायरेक्टर यांनी तेवीस जानेवारी दोन हजार तेराला प्रतिनियुक्ती संस्थेवर मला रुजू केलं. हस्तांतर परिसंस्थेवर मला रुजू केलं. हस्तांतर परिसंस्थेवर मी तेवीस जानेवारी दोन हजार अठराला मी नियुक्ती झाली. पुन्हा संजय भा भामरे यांनी मला शासनाची कोणतीही परवानगी न घेता मला बेकायदेशीर कमी केलं. माझ्यावर अन्याय हा अठरा वर्षापासून असताना मी सदर एज्युकेशन विभागात आंदोलनं उपोषणं केले. यांनीही मला आदांतरित निर्णय दिला. शेवटी माननीय बच्चू कडू शिक्षण मंत्री साहेबांनी मला निर्णय दिला की मूळ आस्थापनेवर शाळेत हजर व्हा. मूळ आस्थापनेवर हजर व्हायला गेले असता संजय भामरे यांनी महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध कोर्टात गेले. पुन्हा कोर्टाने आता मला निर्णय असा दिलेला आहे की तुम्ही सदर डॉक्युमेंट द्या. संस्था चालकांनी सदर कागदपत्र दिले नाही. तो निर्णयाला घेऊन मी गेल्या तीन महिन्यापासून धुळे एज्युकेशन विभाग नाशिक यांच्याकडे महाराष्ट्र सेवा शर्ती नियमावली सव्वीस दोन तीनची कर्मचारी आहे. मी हस्तांतर प्रति संस्थेकडून मी आलेली आहे. जर चेअरमन शैक्षणिक संस्था चालक जर मला समायोजन करून घेत नसतील, मी वारंवार समायोजन करायला गेले तर त्यांनी मला केल्या समायोजन करून घेतलं नाही तर वारंवार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनाही मी भेटली, शिक्षणाधिकाऱ्यांना भेटली, माननीय डेप्युटी डायरेक्टरांना भेटली. हे उडवाउडवीचं उत्तर देतात की तुमची एकोणावीस वर्षाची सेवा कंटिन्यू करा. एकोणावीस वर्षाच्या सेवेचा काहीही संबंध नाही. दोन हजार तेराला मी संस्थेत रुजू होऊन पाच वर्ष मी शासनाचा पगार घेतला. प्रतिनियुक्तीच्या संस्था चालकांनी जर कमी केलं, शिक्षणाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून जर ते घेत नसेल तर ते शाळेची मान्यता काढावी. त्या बंडखोर संस्था चालकांना कुठेतरी एज्युकेशन डिपार्टमेंटने धडा शिकवावा आणि मला न्याय द्यावा. जिल्हा परिषदमध्ये माझं समायोजन करावं. जर माझं समायोजन होत नसेल तर पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी भारताचा भविष्यकाळ भविष्यकाळ घडवणारी इमानदार, प्रामाणिक, सत्यनिष्ठ शिक्षिका भारताचा झेंडा घेऊन.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. नवापूर तालुक्यातल्या खांडबारा ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर नशेत उपचार करत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. रुग्णाच्या नातेवाईकांनी सदरचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत गंभीर आरोप केला आहे. सदरच्या व्हिडिओची Maza Maharashtra न्यूज चॅनल पुष्टी करत नाही. रविवारी रात्री अचानक खांडबारा येथील रहिवासी रेश्मा सलीम शहा यांच्या अच यांना अचानक छातीत दुखत असल्याने त्यांना तात्काळ खांडबारा येथील ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले. खांडबारा ग्रामीण रुग्णालय येथील ड्युटीवर असलेले डॉक्टर यांना उपचारासाठी बोलवण्यात आले असता ते नशेत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. सदर डॉक्टरांना व्यवस्थित चालता व बोलताही येत नव्हते. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात रात्री उपचारासाठी येणाऱ्या लोकांना नेहमी वादविवाद करावा लागतो, असे बोलले जात असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालण्याची मागणी गावकऱ्यांतर्फे करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो. अशा पद्धतीने रुग्णांवर उपचार होत असतील तर ही बाब नक्कीच गंभीर आहे. नंदुरबार जिल्ह्यात डॉक्टर, नर्स, आरोग्य सेवक, इतर आरोग्य कर्मचारी प्रामाणिकपणे काम करतात. दुर्गम, अतिदुर्गम भागात बिकट परिस्थितीमध्ये देखील कर्तव्य बजावत असतात. अशातच या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे आरोग्य विभागाची बदनामी होताना दिसून येत आहे. याबाबत संबंधित डॉक्टरांनी देखील आरोपाचे खंडन केले आहे.
मग काय तुमचं ते इकडे काय चाललंय तुमचं?
पेशंट बघतोय की नाही?
बाहेर निघा, नाही निघा.
माझा फोन दे रे. कोण या?
आम्ही घरचे नाचे नातेवाईक आहे, आम्ही नाही राहणार का इकडे?
नातेवाईक आहे ना तू? मग मी इथं बघतोय की नाही बघतोय?
मग तो बघा ना तुम्ही, आम्ही काय सांगतोय तुम्हाला?
यांना विचार. होय दादा, मैंने देखा की नहीं देखा?
तुम्ही ड्रिंकिंग करून हे करताय ते का चेक आहे?
पण
देखा
तुम्ही सुई,
पण आम्ही
की नहीं देखा?
हे बघा, हे तुम्ही सुई, हे
ऍडमिट करायला आलेले आहे.
ना ना, माझा फोन बघ.
सुई कस काय टाकली तुम्ही?
आता आले तर आम्ही तर राहणार ना, तुम्ही नाही राहणार तेव्हा एकटीच जण
हे सुई तुम्ही कस काय टाकली त्याच्यात?
मैं क्या बोल रहा मैं क्या बोल रहा, ये जेल को आउट हुआ ना, ये ये आउट हुआ ना, दूसरे हाथ में जेल को लगेगा अपन, ठीक है?
राहणार ना. तो हम तो अभी आए ना.
पण ये जेल को चालू है ना.
अरे तो डॉक्टर साहब,
ए, तू
चालू आहे, तुम्ही हे करा ना, काम करा
रात को हम
बंद कर,
ना. का बरं
कोई रहना है ना.
तू बंद कर.
कट का का बरं बंद करू मी?
कावर बंद करू म्हणजे तू कोण आहे?
का बरं बंद करू म्हणजे तुम्ही ड्रिंकिंग करून येतात का?
व्हिडिओ काढणारा तू पत्रकार आहे का?
हा, पत्रकार आहे माझा भाऊ, आताच बोलवतो त्याला मी.
हा भाऊ, बोलो त्याला, बोलो त्याला, बोलो, लगेच बोलो.
बोलव का? हा, आताच बोलवतो ना त्याला, थांबा ना, आता बोलवतो ना, एक मिनिटात बोलवतो तुम्हाला. तुमच्या था- थांबा ना, बोला तुम्ही काय बोलायचं तुम्हाला. हे ड्रिंकिंग केलं हे आणि सुई पण वेगळी आहे, त्यांच्या छातीमध्ये दुखतंय.
ड्रिंकिंग नाही महेश. तो फोन बंद करू.
मेरा नाम शोएब सलीम शाह है. मेरी मम्मी का नाम है रेशमा सलीम शाह. उनको दवा खाने में कल लेके गए थे. उनको हार्ट में थोड़ा तकलीफ ज़्यादा हो रहा था, तो बाजार में जाने के बाद बाजार में दवा खाने बंद थे, तो हम सिविल हॉस्पिटल में लेके गए. सिविल हॉस्पिटल में लेके जाने के बाद डॉक्टर तो पहले कोई था नहीं वहाँ. फिर डॉक्टर राज राजरत्न सामुद्रे करके डॉक्टर का नाम है, वो आए और उन्होंने चेक करा. चेक करने के बाद वो इतने ड्रिंकिंग किए हुए थे कि उनको चलने की भी उनको भान नहीं था, चलने की भी उनको सूझ नहीं थी. तो वो सुई डाल रहे थे, स्लाइंग लगा रहे थे मेरी मम्मी के हाथ पे, तो स्लाइंग भी उनको लगाते जम नहीं रही थी. सलाइंग लगाते जम नहीं रही थी, सलाइंग भी तिरपी डाल दी. हम बोल रहे डॉक्टर साहब जरा देख के बराबर व्यवस्थित लगाओ तुम. तो डॉक्टर साहब उल्टा हमारे ऊपर चिढ़ने लगे, हमारे ऊपर गर्म होने लगे. तुम डॉक्टर है कि मैं डॉक्टर हूँ, चलो बोले यहाँ से बाहर निकलो, नहीं तो पुलिस वालों को बुलाता हूँ, तुम्हारे को डालता हूँ बोले अंदर बोले. ऐसा करके हम बाहर आए. बाद में थोड़ी देर के बाद मेरी मम्मी इनको भी बोल दिए कि चलो बोले यहाँ से तुम लेके जाओ बोले नंदुरबार, यहाँ तुम्हारी मम्मी का इलाज नहीं होगा. और बाहर निकलते निकलते दो बार वो डॉक्टर साहब इतने ड्रिंकिंग किए हुए थे कि दो बार वो खुद गिर गए पाथरी पे से.
प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.
धुळ्यात बांगलादेशी घुसखोरांचा वरदहस्त असल्याशिवाय धुळ्यात बांगलादेशी नागरिक आले कसे, असा गंभीर आरोप धुळ्याचे भाजपा आमदार अनुप अग्रवाल यांनी केला आहे. या बांगलादेशी घुसखोरांच्या वरदहस्ताचा पोलीस प्रशासन तपास करत आहे, अशी माहिती देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या गंभीर प्रकाराबाबत राज्यासह केंद्राकडे पाठपुरावा करणार असून या प्रकाराची पाळेमुळे खोदण्याचा इशारा आमदारांनी दिला आहे. धुळ्यातल्या एका खाजगी लॉजमधून चार बांगलादेशी नागरिकांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पकडत कारवाई केली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईचं आमदारांनी कौतुक करत या प्रकरणाचा पाठपुरावा करणार असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. निवडणुकीच्या आधीपासून एका विशिष्ट समुदायाचं पाच वर्ष सत्तर हजाराहून एक लाख दहा हजार मतदार कसे, याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे आक्षेप देखील नोंदवला होता. आक्षेप घेतलेल्या मतदारांची पूर्ण चौकशी करण्याची मागणी देखील आमदारांनी केली आहे. येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोर नागरिकांची संख्या शोधून काढली जाईल, असा दावा देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी केला आहे.
मी सर्वात प्रथम पोलीस डिपार्टमेंटला मनापासून अभिनंदन करतो का त्यांनी एक चांगली आणि योग्य कारवाई त्या ठिकाणी केली. आणि पोलीस डिपार्टमेंटकडं माझी ही मागणी आहे का याच्या पहिलेही मी या विषयावर वारंवार त्यांच्याशी भेटून चर्चा केली होती, मला शंका होती. त्याचप्रमाणे मी कलेक्टर साहेबांना या विषयावर मतदान जे वाढलं आहे धुळे शहरातलं त्याच्या विषयावरही चर्चा केली होती. तर ते आता हळूहळू लक्षात येतं आहे का हे मतदान का वाढलं असेल, हे लोक कसे या धुळ्यात आले, कारण की जे दोन मेन लोक होते यांना घेऊन येणारे त्यांना धुळं माहिती कसं, याचा अर्थ याच्या पहिलेही ते घेऊन आले असतील आणि आता ते फरार आहेत, परंतु त्यांचा शोध चालू आहे. ते सापडल्यानंतर पुढचे सर्व धागेदोरे बाहेर निघतील आणि नक्कीच या शहराला अशा घुसपेट्यांपासून सावध राहावं लागेल आणि जनतेने सावध राहावं, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य श्री अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
पाच मार्कांसाठी विद्यार्थ्यांना कॅलेंडर विक्री करण्याची सक्ती शहरातल्या एका खाजगी शिक्षण संस्थेने केली असल्याचा गंभीर आरोप मनसेने केला आहे. या प्रकाराबाबत मनसेने संबंधित कॅलेंडरची होळी करत मनपाच्या शिक्षण मंडळासमोर आंदोलन करत शिक्षण संस्थेवर गंभीर आरोप केले आहे. याबाबत शिक्षण संस्था चालकाला विचारणा केली असता त्यांनी पालकांना व्हॉट्सअपला पाठवलेला मेसेज दाखवत कॅलेंडर विक्री करण्याची कुठलीही सक्ती केली नसल्याचं स्पष्ट केलं आहे. शहरातल्या एका खाजगी शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच कॅलेंडर पन्नास रुपये दराने विक्री करून दोन दिवसात सदरची रक्कम वर्ग शिक्षकांकडे जमा करण्याचे आदेश दिले होते, असा आरोप मनसेने केला आहे. याबाबत मनसेने आंदोलन देखील केले. मात्र याबाबत शिक्षण संस्थाचालकाने पालकांना व्हॉट्सअपला पाठवलेले मेसेज दाखवत सदरच्या आरोपाचे खंडन केले आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दिनार दादाभाई, माजी उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, धुळे. आज बोलायचा विषय असा की सेंट अँथनी ही जी शाळा आहे इंग्लिश मीडियम, त्यांनी अशा प्रकारचे काही वार्षिक कॅलेंडर छापलेले दोन हजार पंचवीसचे. त्या वार्षिक कॅलेंडरमध्ये आपण सगळे बघू शकता की कुठल्या कशा पद्धतीच्या जाहिराती घेतलेल्या आहेत. पूर्ण धुळे शहरातील व्यापारी असतील, विविध असतील, जे व्यवसाय करत असतील, त्यांच्याकडनं त्यांनी पैसे घेतलेले आहेत जाहिरातींचे. त्या मोबदल्यामध्ये त्यांनी जी काही शुल्क आकारण्यात त्यांच्याकडनं आले असेल त्यांच्या वैयक्तिक भाग आहे. पण आपण सगळेजण आपले विद्यार्थी बालक असतात, त्यांना आपण शाळेत का पाठवतो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण शिकायला पाठवतो त्यांना सर्वप्रथम, तर या शाळेने त्यांना हमालीला लावलेलं आहे. हे काय करताय, प्रत्येक बालकास, प्रत्येक विद्यार्थ्यास प्रति पाच कॅलेंडर विकायला देत आहे, शुल्क पन्नास रुपये घेत आहे, याला अडीचशे रुपये एका विद्यार्थ्याकडनं आकारण्यात येतोय. आणि जर तुम्ही हे अडीचशे रुपये जर त्यांना दिले नाहीत, त्यांना पाच कॅलेंडर विकून दिले नाहीत, तर ते तुम्हाला पाच गुण देणार नाहीत असं शाळेवाल्यांनी सांगितलेलं आहे, असा मेसेज आला आणि हे सगळ्या विद्यार्थ्यांना बंधनकारक केलं आहे. तर याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने व सगळ्या अंगीकृत संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करतो. हे आपल्याला कितपत योग्य वाटतं हे मला सांगा. आणि याची तक्रार आम्ही जिल्हाधिकारी असो, शिक्षणाधिकारी असो व सगळे संबंधित प्रशासनाशी आम्ही आज तक्रार केलेली आहे. धन्यवाद. आणि आज चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही प्रतिकात्मक आंदोलन करून या कॅलेंडरांची आम्ही शिक्षण मंडळ धुळेच्या बाहेर आज होळी केलेली आहे. आणि जर सात दिवसाच्या त्याच्यावर सखोल चौकशी झाली नाही आणि त्याच्यावर त्वरित कारवाई केली नाही योग्य ते प्रशासनाने, तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रस्त्यावर उतरून तीव्र प्रमाणात आंदोलन छेडू असं सांगतो. नमस्कार. नाही, या शिक्षण मंडळाला पत्र द्या, आम्ही त्वरित त्याच्यावर योग्य ती कारवाई, कठोर कारवाई करू असं त्यांनी आश्वासन आम्हाला आज दिलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर भाजपाच्या सदस्य नोंदणीला सुरुवात करण्यात आली आहे. सदस्य नोंदणीबाबतची कार्यशाळा नुकतीच एकवीस डिसेंबरला नागपूर येथे संपन्न झाली आहे. या सदस्य नोंदणीच्या माध्यमातून महाराष्ट्रभरात भाजपाचं दीड कोटी सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट असल्याची माहिती भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आजपासून धुळे शहर व धुळे ग्रामीणच्या सदस्य नोंदणीच्या कार्यशाळेला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रभरातल्या विविध स्तरावर भाजपाच्या वतीने सदस्य नोंदणी मोहीम सुरू करण्यात येणार आहे. यात तेवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत राज्यस्तरावर कार्यशाळा, सव्वीस ते तीस डिसेंबरपर्यंत मंडळ स्तरावर कार्यशाळा होतील. यात बत्तीस आघाड्यांची देखील कार्यशाळा होणार आहे. या माध्यमातून महिला मोर्चा व युवा मोर्चाला पंचवीस लाख सदस्य नोंदणीचं लक्ष्य देण्यात आलं आहे, तर इतर विविध आघाड्यांना देखील सदस्य नोंदणीचं लक्ष्य दिलं गेलं आहे, अशी माहिती चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याप्रसंगी भाजपा महामंत्री विजय चौधरी, भाजपा आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार काशीराम पावरा, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, महानगराध्यक्ष गजेंद्र गजेंद्र अंपळकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्रीय किंवा राज्यस्तरीय नेतृत्वात जेव्हा बदल होतो तेव्हा निवडणुकीचा सदस्य नोंदणी अभियानाचा देखील प्रारंभ होतो. खरं तर केंद्र स्तरावर व्यापक स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य नोंदणी अभियान राबवलं गेलं, परंतु महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणूक असल्या कारणानं हा विषय मागे पडला होता. परंतु महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्यात, महायुतीला जनतेनं आशीर्वाद दिला, राज्याचं नेतृत्व आणि मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी विराजमान झालेत. सर्व प्रकारच्या या प्रशासकीय प्रक्रिया पार पडल्यानंतर आता संघटनात्मक निवडणुकीला देखील प्रारंभ झालेला आहे. सदस्य नोंदणी अभियानाला देखील या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्राची राज्याची कार्यशाळा ही एकवीस तारखेला नागपूरला संपन्न झाली. यामध्ये आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, केंद्रातले मंत्री, राज्यातले मंत्री, आमदार, खासदार आणि प्रदेश पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये साधारणतः दीड कोटी सदस्य नोंदणीचं आमचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकवीस तारखेला नागपूरला कार्यशाळा झाली.
तेवीस ते पंचवीस पर्यंत प्रदेश कार्यशाळा या ठिकाणी राज्यभरामध्ये होत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज धुळे ग्रामीण, धुळे महानगराची ही कार्यशाळा होत आहे. सव्वीस ते तीस पर्यंत मंडल स्तरावर सर्व कार्यशाळा होतील. त्यानंतर एकतीस ते चार तारखेपर्यंत जे आमचे सात मोर्चे आहेत आणि जवळपास बत्तीस प्रकोष्ठ आहेत, आघाड्या आहेत, या सगळे आपापल्या स्तरावर तातडीनं प्रदेश स्तरावर त्यांच्या बैठका घेऊन राज्यव्यापी ते पण अभियान राबवतील. यामध्ये महिला मोर्चा आणि युवा मोर्चाला आम्ही पंचवीस लाखाचं टार्गेट दिलेलं आहे. अन्य मोर्चा जे आहेत त्यांना आम्ही पंधरा लाखाचं या ठिकाणी टार्गेट आहे. आणि पाच तारखेला सदस्य नोंदणी अभियानाचा एक मोठा उत्सव राज्यात.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या काही वर्षात शहराचा विस्तार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे शहरापासून दूर राहणाऱ्या नागरिकांना मुख्य बाजारपेठेत येण्यासाठी तर विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयात जाण्यासाठी रिक्षा किंवा स्वतःच्या वाहनाचा वापर करावा लागतो. त्याचबरोबर शहरापासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या फागणे, अवधान, नागाव, वाडेभोकर, महिंदळे, मोराणे, बिलाडी, वडजाई आदी गावातील नागरिकही विविध कामानिमित्त रोज शहरात येतात. त्यामुळे महापालिकेने सिटी बस सेवा सुरू करावी अशी मागणी युवा सेनेने निवेदनाच्या माध्यमातून मनपा प्रशासनाकडे केली आहे. महापालिका प्रशासनातर्फे दीड ते दोन वर्षांपूर्वी खाजगी तत्वावर बस सेवा सुरू करण्यासाठी निविदा मागवण्यात आल्या होत्या, परंतु बस सेवेच्या अटी शर्तींमध्ये अनेक त्रुटी असल्याने ही प्रक्रिया रद्द झाली. त्यामुळे अद्यापही बस सेवा सुरू होऊ शकलेली नाही. धुळे शहरात आज सिटी बसची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात असल्याने यामुळे विद्यार्थ्यांना व रोजगार करण्यासाठी शहरात येणाऱ्या नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात लाभ होईल, असं देखील युवा सेनेने निवेदनात नमूद केलं आहे. या प्रसंगी युवा सेना महानगर प्रमुख मनोज जाधव, उपजिल्हा प्रमुख तथा विस्तारक कुणाल कानकाटे, पंकज भारसकर, शुभम मतकर, सागर निकम, प्रशांत हाके, सुमित चौधरी, धीरेन पवार आदी यावेळी उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून धुळे शहराचा विस्तार हा खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्याचप्रमाणे धुळे शहर असेल ते लोकसंख्येच्या दृष्टीने खूप मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे धुळे शहरात सिटी बसची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. त्यासाठी धुळे शहरातील जे विद्यार्थी आहेत, महेंद्र असेल, अवदान असेल, बिलाडी असेल किंवा मुक्ती असेल, फागणा असेल, या विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी कमीत कमी दहा किलोमीटरच्या आत जे विद्यार्थी आहेत ते शहरात रोज क्लासेसला येतात, खाजगी क्लासेसला येतात, महाविद्यालयात येतात आणि इतर काही रोजगारासाठी जे धुळे शहरात येणारे लोक आहेत त्यांना सिटी बस ही महत्त्वपूर्ण आहे. गेल्या अनेक वर्षापासून सिटी बसचा प्रस्ताव हा धुळे महानगरपालिकेने धुळकात ठेवलेला आहे. पण ज्या दृष्टीने आता लोकसंख्या ज्या दृष्टीने वाढते त्या दृष्टीने शहरात सिटी बसची आवश्यकता मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे धुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही विनंती केली आहे, निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर सिटी बसची आपण सुरू करण्यात यावी, त्या दृष्टीने लोकांना सोयी सुविधे होईल. आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिले की लवकरात लवकर आम्ही सिटी बस ही सुरू करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.